नटराज टाकी लगत अन्सारी पुठ्ठा भंगार दुकानास अचानक आग, गोडाऊन जळून खाक तर शेजारील घराचे देखील किरकोळ नुकसान. 8 ते 9 बंबांच्या सहाय्याने आग आटोक्यात. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील 80 फुटी रोड लगत असलेल्या नटराज टाकी शेजारी अन्सारी पुठ्ठा भंगार व्यापारी हे आपला उदरनिर्वाह व्यवसाय करीत असून, पुठ्ठा भंगारचा व्यवसाय करीत असून त्यांच्या दुकानात अचानक आग लागल्याने या ठिकाणी संपूर्ण पुठ्ठा भंगार गोडाऊनला आग लागल्याने या ठिकाणी संपूर्ण पुठ्ठा भंगार जळून खाक झाले, गोडाऊन पूर्ण जळून खाक झाले. यात शेजारी असलेल्या घराचे देखील नुकसान झाले असून कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून या आग आटोक्यात आणण्यासाठी 8 ते 9 बंबांच्या सहाय्याने या ठिकाणी आग आटोक्यात आणण्यात आली. यावेळेस पोलीस प्रशासन, अग्निशमन दल विभाग, माजी महापौर भिकराप्पा वराडे, व्यावसायिक अन्सारी यासह सामाजिक कार्यकर्ते, विविध धुळेकर नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती व आग आटोक्यात आणण्यासाठी मोठ्या शिताफीने या ठिकाणी प्रयत्न चालू होते. तर आग आटोक्यात आणली असून कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून अन्सारी पुट्टा भंगार गोडाऊन मालकाचे मोठे नुकसान झाले आहे.
ये लोग राजकारण करने वाले जो है राजकारण करते हैं, लेकिन अभी दिख रहे क्या? कोई पुढारी दिख रहा क्या? हाँ, पहले फोटो काटने में और ये किसमें रहते हैं और पुढारी कोई आता नहीं. गरीब जो है जितना अगर से सहकार्य करा, चाहे वो कोई भी समाज का हो, हिंदू समाज का हो, मुस्लिम समाज का हो, दोनों समाज का, कोई समाज के मदद कर दे. आज देखो, पूरे जान को देखे नहीं लोगों ने. ये भाई आज इतनी आग है जो दूर से उसकी जो गर्मी लग रही, अपनी जान की परवाह नहीं करते हुए दोनों समाज का ही है वहाँ.